नमस्कार, मी वैशाली पाल. मीडिया प्लसच्या आजच्या बुलेटिनमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. तर चला पाहूया आजच्या ताज्या घडामोडी.
अखिल भारतीय ब्राह्मण महासंघातर्फे डोंबिवली सर्वेश हॉल येथे 2 दिवसीय भव्य प्रदर्शन व विक्रीचे आयोजन करण्यात आले आहे. सदरील प्रदर्शनाचे उद्घाटन कौटिल्य पतसंस्था अर्थतज्ञ सल्लागार व अखिल भारतीय ब्राह्मण महासंघ मुंबई प्रदेश सचिव उमेश सराफ यांच्या शुभ हस्ते झाले. सदरील प्रदर्शन यशस्वीतेसाठी अखिल भारतीय ब्राह्मण महासंघ डोंबिवली शहर कमिटी व ठाणे शहर कमिटी यांचे मोलाचे सहकार्य लाभत आहे.
ब्राह्मण महासंघातर्फे दरवर्षी आपण प्रदर्शन भरवतो, वर्षातून चार वेळा. तसंच दिवाळी प्रदर्शन आजपासून सुरू होत आहे, 11 तारखेपासून. अखिल भारतीय ब्राह्मण महासंघ उद्योजकांना व्यासपीठ मिळवून देण्यासाठी नेहमी प्रयत्नशील असतो. त्यापैकीच उद्योजक प्रदर्शन आज भरवलेलं आहे. आपल्या उद्योजकांना व्यासपीठ मिळवून देण्याच्या मागे दोन कारणं आहेत. ती म्हणजे एकतर मॉल संस्कृती आणि ऑनलाईन संस्कृती आपल्याला कुठेतरी रोखायची आहे. या प्रदर्शनाच्या माध्यमातून साधारणपणे तुमचा 25 लाखाचा धंदा उद्योजकांचा होतो. त्याचबरोबर आपण वर्षातून जवळजवळ 24 कार्यक्रम समाज प्रबोधनासाठी आणि समाज उपयोगी करतो. अखिल भारतीय ब्राह्मण महासंघ नेहमीच संघटन वाढ आणि उद्योजकांना व्यासपीठ देऊन त्यांचे व्यवसाय कसा वाढेल यासाठी प्रयत्नशील असतो. आपण आत्ता उद्या वधूवर मेळावा घेणार आहोत. त्याचबरोबर कट करा, वधूवर मेळावा घेणार आहोत. त्याचबरोबर आपलं उद्या नियुक्तीपत्र प्रदान शिबिर आहे आणि पूरग्रस्तांसाठी आपण दोन ट्रक भरून सामान धाराशिव आणि बीड येथील आष्टी येथील बाधित कुटुंबांना पाठवणार आहोत. यासाठी अखिल भारतीय ब्राह्मण महासंघाच्या प्रत्येक स्वयंसेवकांनी प्रयत्न केलेले आहेत आणि डोंबिवलीतील नागरिकांची आणि मान्यवरांची आम्हाला प्रचंड मदत झालेली आहे. दुष्काळग्रस्तांना थोडी खारीची मदत म्हणून आम्ही हे सगळं सामान पाठवणार आहोत. अखिल भारतीय ब्राह्मण महासंघातर्फे नेहमी चांगले चांगले उपक्रम होत असतात. या प्रदर्शनाला अवश्य भेट देऊन मनसोक्त खरेदी करा आणि आपल्या उद्योजकांना पाठिंबा द्यावा, हीच विनंती. जय परशुराम.
नमस्कार, मी देविका. आज मी माझं एक्झिबिशन घेऊन आली आहे अखिल भारतीय ब्राह्मण संघ यांच्यातर्फे. अलंकार हा माझा ब्रँड आहे आणि हे सगळं हँडमेड आहे. सगळं फॅब्रिक ज्वेलरी आहे आणि हे जे एक्झिबिशन आहे हे आज आणि उद्या सकाळी 9 ते रात्री 9 असणार आहे. तर तुम्ही सगळ्यांनी जरूर जरूर भेट द्या. Thank you.
Me doctor Kavita Kamat, founder of Her Valley. Akhil Bharatiya Brahman महासंघाने प्रदर्शन आयोजित केलंय, भव्य ग्राहक पेठ, सर्वेश हॉलला, डोंबिवली ईस्टला. आम्ही इथे असणार आहोत. हर व्हॅलीचा स्टॉल आहे आज आणि उद्या सकाळी 9 ते रात्री 9. तेव्हा नक्की प्रदर्शनाला भेट द्या. आम्ही सगळे वाट बघतो.
नमस्कार, मी आयुर्वेदिक आहार तज्ज्ञ आणि आयुर्वेदिक डॉक्टर कौस्तुभ विष्णू गद्रे आणि आमची इथे प्रॉडक्ट्स आहेत. हेल्दी चॉकलेट आधी दाखवतो तुम्हाला. अजून तूप आणि शेल कॅल्शियम असे यातले कॉमन घटक आहेत या सगळ्या चॉकलेटमध्ये. आणि ह्या चॉकलेटमध्ये काजू बदाम अक्रोड आहेत ते आणि जायफळ वेलची आणि याला म्हणजे.
हे बघ समीर, तुला अ आई वाचता यायला लागलं ना आता? वाच, अभ्यास कर.
या होत्या आजच्या ताज्या घडामोडी. अशाच ताज्या घडामोडींसाठी परत भेटू. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.